अगर इरादे नेक हो और अच्छे हो तो जीत अपने आप मिल जाती है, जीत हासिल हो जाती है. तो इसीलिए हमारी मंजिल अच्छी होनी चाहिए, तो अपने आप राह मिल जाती है. हम सिपल हम सफलता की सीढ़ी चढ़ सकते हैं आसानी से. तो इसीलिए हमारा इरादा पक्का चाहिए, हमारी मंजिल ऊंची चाहिए, तभी हमें जीत हासिल हो सकती है, उसे कोई भी नहीं रोक सकता. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, इरादा पक्का असेल तर जीत म्हणजे विजय तुमच्या हातातच आहे. म्हणजे तुम्ही तुमचं मत जे असतं ना, त्या मत म्हणजे तुम्ही ध्येयानं जर पछाडला असाल ना, तर विजय हा तुमचाच असतो. मग पहा ना, जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो तेव्हा ते आपोआप आपणाला भेटत असतं, अगदी सहज भेटतं. पण आपला दृढ निश्चय असणं गरजेचं आहे, आपण ठाम राहणं गरजेचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मी प्राप्त करणारच, जेव्हा आपण असं ठरवतो ना, तेव्हा अगदी अवश्य ते आपणाला प्राप्त होत असतं. इथं मी एक छोटीशी कहाणी वाचनात आली होती, ती सांगेन. अर्जुन नावाचा एक मुलगा होता, छोटा होता, एक दहा ते बारा वर्षाचा हा मुलगा शाळा शिकत असतो आणि शिकत असताना तो पाहतो की आपले वडील रोज सायकल रिपेरी करत आहेत आणि त्याच्या मोबदल्यात त्यांना अगदी नगण्य असे पैसे मिळतात आणि त्याच्यावर कसं तरी आपलं पोट चालतं, म्हणजे आपलं घरदार चालतं आणि आपला उदरनिर्वाह त्याच्यावर होतो आहे. हे मुलगा रोज पाहत असतो, वडील आपले किती काबाड कष्ट करत आहेत, रोज पहाटे उठत आहेत, जवळपास दोन ते तीन किलोमीटर अंतरावर ते सायकलीनं चालत जातात आणि तिथं जाऊन एक छोटासा गाडा असतो, तिथं दिवसभर उभं राहतात आणि तिथं सायकल रिपेअर करायचं काम करतात. आई आपली मोलमजुरी करते आहे, शेतात जात आहे. हे सारं दृश्य तो मुलगा पाहत असतो. अगदी लांबून पाहायचा, कधी जवळून ते दृश्य पाहायचा आणि एक दिवस आपल्या वडिलांना सांगतो की मी मोठा झालो ना की तुम्हाला हे काम करावं लागणार नाही, मी तुम्हाला एखाद्या अगदी राजमहलात जसं बस राजाला बसवलं जातं ना तसं मी तुम्हाला बसवेन, तुम्हाला एवढं म्हणजे कष्ट करावं नाही लागणार आहे, हे कष्ट तुमचं राहणार नाही, असं वडिलांना तो बोलत असतो. लहान मूल ते. वडील आपले हसतात, म्हणे आता काय आपलं कसलं नशीब उजाडणार आहे.
आणि हसून वडील काय करतात, ते विषय सोडून देतात. रोज मुलगा हा वडिलांना असंच बोलायचा की तुम्हाला आता इथून पुढं कष्ट करावं लागणार नाही, मी खूप शिकेन, खूप मोठा होईन आणि तुम्हाला एखाद्या राजासारखं ठेवेन, असं तो मुलगा सारखा बोलत असतो. वडिलांना मात्र हसू येत असतं की आपलं हे मूल निरागस आहे आणि किती अगदी सहज बोलतोय की राजासारखं एवढं सोपं आहे का हो, असं वडिलांना माहीत असतं ना, उन्हाळे पावसाळे काय असतात. वडील आपले हसायचे मुलाकडे पाहून. मुलगा रोज आपल्या वडिलांचं सांत्वन करायचा आणि हे वडील हसायचे आणि विषय सोडून द्यायचं. रोज असं व्हायचं. आईला सुद्धा ते सांगायचं, आई तुला आता शेतात जावं लागणार नाही आहे, मी आता खूप शिकणार आहे बघ, मी आता शाळेत जातोय ना, मी खूप खूप मोठा होईन आणि तुला एखाद्या राणीसारखं ठेवेन बघ. आईसुद्धा आपली हसते. काय करणार, आई काही बोलू शकत नाही मुलाला. मुलाकडे अगदी एकटक लावून पाहतच बसते. आनंद अश्रू तिच्या डोळ्यातून वाहतात आणि म्हणे ठीक आहे, असं करून ती आई विषय सोडून देते, हसून विषय सोडते. त्याचे बाबाही तसेच करतात. आजोबांनाही तेच तो समजावतो, आजोबा तुम्हाला अतिशय छान अगदी आरामात तुम्ही बसाल पहा, अशी तुम्हाला मी आराम खुर्ची घेऊन देईन, असं आजोबांना सांगतो. म्हणजे प्रत्येकाला घरातल्या ना तो हे लहान मुलगा आश्वासन देत असतो, कारण सगळ्यांचं काम तो ना अतिशय जवळून पाहतो. ही किती काम करतात आणि एवढं काम केल्यानंतर किती पैसे मिळतात, हातावर पैसे ठेवलेले तो पाहायचा. आणि एक वही आणायची म्हणजे तरी किती पैसे खरा खर्च करावे लागतात. एका वहीचे पैसेसुद्धा आपल्या वडिलांना मिळत नाही आहे. एवढी सायकल तासभर वडिलांनी दुरुस्त केली आणि एका वहीचे सुद्धा पैसे मिळाले नाही आहे. तेव्हा त्या मुलाला वाटतं की नाही म्हणतो, मी शिकणार, खूप मोठा होणार असं मनाशी ठरवतो. आणि खरंच त्याचे विचार सार्थ ठरतात. त्यानं जे बोललेलं असतं ना, ठरवलेलं असतं ना, अगदी तसंच होतं. हा मुलगा मोठा होतो, दहावी होतो, बारावी होतो, पुढं उच्च शिक्षण घेतो आणि एक दिवस I P एसच्या रँकमध्ये याचा नंबर लागतो. अक्षरशः त्याच्याकडे तेव्हा मोबाईल नसतो. मोबाईल असतो पण मोबाईलमध्ये बॅलन्स नसतो. पैसे उधार घेतो कोणाकडून तरी, बॅलन्स मारतो आणि त्या मोबाईलवर रिझल्ट पाहतो. I P S रँकमध्ये या मुलाचा पहिला नंबर आहे. त्याचा आनंद अगदी गगनात मावेना. आणि आईला, बाबांना, आजोबांना सांगतो, मी तुम्हाला म्हणत होतो ना की मी तुम्हाला अगदी राजासारखं ठेवीन, राणीसारखं ठेवेन. आजोबांना सुद्धा वचन दिलेलं असतं, पहा झालं ना, माझं स्वप्न आता पूर्ण होत आहे आणि खरंच मी तुम्हाला खूप सुखी ठेवेन असं म्हणतो. म्हणजे पहा ना, इथं कहाणी महत्त्वाची नाही आहे, तर इथं आपलं ध्येय धोरण जे आपण ठरवतो ना मनापासून, त्याला नक्कीच काय होत असतं, यश येत असतं. त्यामुळे मुश्किल म्हणतो ना, कितीही संकट असली तरीसुद्धा त्याच्यावर आपणाला मात करता येते आणि त्याच्यावर विजय मिळवता येतोच.
म्हणून इथं पुन्हा म्हणा वाटतं, मुश्किलें चाहे कितनी भी आए, जीत हमेशा होती है, जीत हमेशा होती रहती है. तो ये जो मुश्किल है, जी संकट आहे ते येणारच, पण ध्येयानं जर आपण पछाडलं असेल तर एक ना एक दिवस विजय हा आपलाच असतो. चला, कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. आणि हो, प्रेरणा मात्र अवश्य देत रहा. चला, उद्या आपण एक नवीन विषय घेऊन येत आहे. तोपर्यंत धन्यवाद. तर गाण्याच्या चार ओळी बोलावे वाटतात. जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. जीवन गाणे. झालं गेलं सगळं विसरून जा. दुःख जे काही तुम्ही भोगलं, जे काही सहन केलं, जे काही कष्ट केलं ते विसरून जा. एक दिवस तुमचा येणार आहे आणि नक्कीच तो तुमचा विजय असेल, तुमची जीत झालेली असेल, तुमच्या कष्टाचं चीज झालं असेल. म्हणजे आजवर तुम्ही जे सहन केलं त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल, पण तोपर्यंत वाट पाहणं गरजेचं आहे, प्रतीक्षा करणं महत्त्वाचं आहे. कारण यश हे आपल्या हातातच असतं आणि ते आपणच खेचून आणायचं असतं. त्याच्यामुळे तोपर्यंत आपण आपलं कार्य करत राहायचं असतं, कार्यमग्न राहायचं असतं. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, नौका पार नहीं होती. धन्यवाद.